आणि या क्षणाची मोठी बातमी, त्यानंच बुलेटिनची सुरुवात करूयात. पन्नास किलो वजनी गटात कुस्तीत फायनलमध्ये पोहोचलेली भारताची महिला कुस्तीपटू vinesh phogat ऑलिम्पिकमधून अपात्र ठरली आहे. vinesh phogat पन्नास किलो फ्रीस्टाईलच्या गटात कुस्ती खेळत होती, मात्र तिचं वजन थोडंसं जास्त असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे तिला अंतिम लढतीसाठी अपात्र ठरवण्यात आलं आहे. स्पर्धेच्या नियमानुसार स्पर्धेच्या दोन्ही दिवशी कुस्तीपटूंना त्यांच्या वजन श्रेणीतच राहावं लागेल, परंतु तिचं वजन जास्त आढळून आलंय असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे vinesh phogat रौप्य पदकासाठी सुद्धा पात्र होणार नाही. दरम्यान भारतानं या सगळ्या प्रकाराचा तीव्र निषेध केला असून लोकसभेत सुद्धा या सगळ्याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी, प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय नेमकं असं झालं की शंभर ग्रॅम वजन जास्त होतं म्हणून थेट डिस्क्वालिफाय?
बरोबर आहे. या संदर्भात जर बघितलं आपण, कालच सेमी फायनलमध्ये पन्नास किलो वजनाच्या ह्याच्यामध्ये vinesh phogat यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर संपूर्ण देशात आनंदाची लहर निर्माण झाली आणि आज सकाळी ही जी बातमी आली ऑलिम्पिक संघाच्या वतीनं, ते अतिशय महत्वाचं आहे की या संदर्भात जर बघितलं आपण तर त्यांचं शंभर ग्राम वजन जास्त असल्यामुळे त्यांना डिस्क्वालिफाय केलं होतं. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे ऑलिम्पिक असोसिएशनचे प्रमुख आहे त्यांच्याशी चर्चा केल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि लवकरच या संदर्भात जो सेटबॅक विनेश फोगाटला बसलेला आहे त्या संदर्भात पंतप्रधानांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे आणि लवकरच होऊ शकतं या संदर्भात काहीतरी केंद्र सरकारच्या वतीने भूमिका देखील जाहीर करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता केंद्रीय क्रीडा मंत्री mansukh mandaviya हे देखील संसदेमध्ये या संदर्भात वक्तव्य देणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. मिलिंद,
बर प्रशांत, लोकसभेत सुद्धा याचे तीव्र पडसाद उमटले, काय प्रतिक्रिया होत्या खासदारांच्या?
बरोबर आहे. ज्या ज्या पद्धतीनं जर बघितलं गेलं की सभागृहामध्ये आज सर्व विरोधी पक्षाचे खासदार जे आहेत ते एकवटले होते विनेश फोगाटच्या मुद्द्यावर. विनेश फोगाटवरती जो अन्याय झालेला आहे या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावी अशी मागणी सगळ्या खासदारांनी केली होती. या त्या त्याच मुद्द्याच्या आधारावर mansukh mandaviya निश्चितपणे यावरती वक्तव्य देतील असं स्पष्ट आहे.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे केंद्रीय क्रीडा मंत्री mansukh mandaviya या विषयावर तीन वाजता सभागृहात माहिती देणार आहेत असं कळतं.
गोल्ड मेडल की उम्मीद थी, आस थी और हमें खुशी थी। आज जो खुशी का दिन था, जो सुबह उठते हैं जो भैया तैयारी ऐसी ऐसी तैयारी कर रखी थी और ये समाचार जो है ना मेरे पास सुबह आया जो नौ दस बजे, तो मैं भाव बस कुछ मेरे कहना बोले नहीं था मेरे
परिवार में किसी से बात हुई या बजरंग वगैरह?
ना सर, किसी बात नहीं, सिर्फ बजरंग का टेलीफोन आया था, पापा ऐसी ऐसी बात होगी। वह जो संगीता टेलीफोन था वही रोने लगी। बस
तो क्या उम्मीद लग रही है अब?
देखो क्या पता, मैं तो मेरे को पता नहीं चीज़ का है
ये सौ सौ ग्राम का जो फर्क है, क्या कुश्ती में ये जायज़ है?
जो रूल्स हैं वो क्या बना रखे, किस तरह बना रखे हैं। जो ये तो है जो वजन छोटा बड़ा पचास सौ ग्राम हो तो उसमें बस लड़ा देते हैं, लेकिन लड़ाई नहीं तो ये क्या बता।
फेडरेशन और सरकार से क्या उम्मीद रखते हैं?
देखिए वो जो <clears throat> बात करेंगे बजरंग और सर सब मिल करके विचार विमर्श करके बात करेंगे।
तो देशवासियों के लिए कुछ कहना चाहेंगे? कहीं ना कहीं नार
बस देशवासियों के लिए मैं यूँ कहता हूँ भाई निराश ना हो, एक दिन न एक दिन जो करेंगे। मैं अगला अट्ठाईस का ओलंपिक उसके लिए जो मैं संगीता को उसमें कुछ दिन दोबारा स्टार्ट करवा रहा हूँ, उसके भी जो पीछे ला के जो है और बजरंग को बोले हमने भी करो वो सी, और विनेश भी जो आएगी उसके बाद में जो है चार साल का नहीं होते, मैं कहूँ बेटा चार साल और करो।
आप दोबारा तैयारी कराएंगे?
हाँ बिल्कुल कहूँ अभी दोबारा तैयारी करो, चार साल ज़्यादा नहीं होते।
ठीक है। क्या नाम है आपका?
त्यामुळे महावीर सिंग फोगाट ज्यांच्या या तिन्ही मुली आहेत ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव मोठं केलंय, vinesh phogat ही पण त्यांचीच मुलगी. जबरदस्त आत्मविश्वास याही वयात महादेव सिंग फोगाट यांचा. आणि त्यांनी असं म्हटलंय की अरे काही हरकत नाही, चार वर्ष पुन्हा जोरदार तयारी करू. आणि
खुशी में थे सब, नाच रहे थे, बोल रहे थे, बोल लेकिन आज ये गम का माहौल है पूरे गांव में, पूरे देश में। गलत हुआ जो भी हुआ है ये।
तो सरकार और फेडरेशन से कुछ मांग करना चाहेंगे आप?
अब क्या रहेगा सरकार से कुछ नहीं, मेरे ख्याल से कुछ होगा नहीं अब जी। लेकिन ये होना चाहिए जी जो फेडरेशन है इसका जो है उससे कुछ उम्मीद तो नहीं है जी, मुश्किल काम है जी मेरे ख्याल से तो जी।
क्या नाम है आपका?
बलजीत है जी।
ठीक।
नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलं, विनेश तू चॅम्पियन आहेस, भारताचा अभिमान आहेस, प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणा आहेस तू. आव्हान स्वीकारणं हा तुमचा स्वभाव आहे. भावना व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे आहेत आणि तू पुन्हा नव्या उमेदीनं उसळी घेशील असा विश्वास आहे, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर आज बारा सव्वा बारा वाजल्यापासूनच सगळा देश हा टीव्हीच्या समोर होता, वाट पाहत होता विनेश फोगाट फायनलसाठी कुस्तीच्या मैदानात उतरेल आणि सुवर्णपदक जिंकेल. काल तिने एका दिवसात जागतिक स्तरावर नाव मिळवलेल्या तीन कुस्तीपटूंना आसमान दाखवलं होतं, चीतपट केलं होतं आणि त्यामुळेच सगळ्यांनाच खात्री होती की vinesh phogat आज निश्चित सुवर्णपदकावर आपलं नाव कोरेल. जबरदस्त अशी कामगिरी तिने कालच्या एका दिवसात करून दाखवली होती. पण आज जेव्हा तिचं पुन्हा एकदा मॅचच्या आधी वजन घेण्यात आलं तेव्हा ते शंभर ग्रॅम जास्त भरलं आणि केवळ शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे विनेश फोगाटला ऑलिम्पिकची फायनल खेळण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं. एवढंच नाही तर जी माहिती मिळते त्यानुसार तिला रौप्य पदक सुद्धा मिळणार नाही. ही आणखीन महत्त्वाची बातमी आहे. विनेश फोगाटला केवळ फायनलसाठी अपात्र ठरवलं असं नाही तर ती ऑलिम्पिकच्या तिने खेळलेल्या सर्व मॅचेस तिच्या नील असतील आणि तिला फायनलमध्ये जाऊन डिस्क्वालिफाय झाल्यामुळे किंवा नियमांच्या चौकटीमुळे तिला रौप्य पदक सुद्धा मिळणार नाही. दरम्यान सूत्रांनी माहिती दिली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आय ओचे अध्यक्ष, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्ष असलेल्या पी टी उषा यांच्याशी बातचीत केली. पी टी उषा यांच्याकडून या विषयावर आणि विनेशच्या धक्क्यानंतर भारताकडे कोणकोणते पर्याय आहेत याबद्दल माहिती दिली आणि विनेशच्या केसमध्ये मदत करण्यासाठी सर्व पर्यायांचा शोध सुरू असल्याचं म्हटलंय. विनेशला मदत होत असेल तर तिच्या अपात्रतेच्याबद्दल तीव्र निषेध नोंदवावा असंही पी टी उषा यांनी म्हटलंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, पी टी उषा आणि पंतप्रधानांचं बोलणं झालंय. पी टी उषा भारतीय ऑलिम्पिक फेडरेशनच्या अध्यक्ष आहेत.
बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षा पी टी उषा यांच्याशी बोलणं केलेलं आहे. पी टी उषा यांच्याकडून या विषयावर आणि विनेशच्या अपात्रतेनंतर भारताकडे कोणते पर्याय उपलब्ध आहे यावरती प्राथमिक चर्चा केल्याची माहिती पुढे आलेली आहे. मोदींनी पी टी उषा यांना विनेशच्या केसमध्ये विनेशच्या केसमध्ये सर्व ते मदत करण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि पर्यायाचा शोध घेण्याची सूचना दिलेली आहे. सोबतच विनेशला मदत होणार असेल तर तिच्या अपात्रतेबद्दल देखील तीव्र निषेध नोंदवावा असं देखील पी टी उषा यांनी पी टी उषा यांना सांगितल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विनेश फोगाटच्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आहे. आता या संदर्भानंतर काय होतं हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असेल.
प्रशांत, दिल्लीमध्ये या संदर्भात प्रामुख्यानं क्रीडा जगतात आता काय काय होतंय? दिल्लीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतानं याला दाद कशी मागायची ठरवलंय किंवा त्याबद्दल काही माहिती मिळतेय? प्रशांत, माझा आवाज पोहोचतोय? कारण लोकसभेत सुद्धा याबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटल्याचं आपण पाहिलं होतं.
त्यामुळे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे आपण एका ऑलिम्पिक पदकाला मुकलेलो आहोत, ते सुद्धा सुवर्ण पदकाला, कारण केवळ शंभर ग्रॅम वजन जास्त भरलं. vinesh phogat फ्रीस्टाईल कुस्तीच्या पन्नास किलो वजनी गटात खेळत होती. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, भारताकडून ऑलिम्पिक कमिटीकडे म्हणजे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटीकडे जी पॅरिसमध्ये या सगळ्याचं आयोजन करते त्यांच्याकडे कशा प्रकारची दाद मागितली जाणार आहे?
महत्वाचं म्हणजे या संदर्भात पी टी उषा यांना या सगळी चर्चा करण्यासाठी अधिकार देण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या वतीनं देखील इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन अध्यक्षा पी टी उषा यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे की या संदर्भात आपण सर्व ते पावलं उचलावे, कशा प्रकारे मदत करता येईल हे देखील सुचवावं आणि महत्वाचं म्हणजे जर गरज पडली तर जो निर्णय ऑलिम्पिक असोसिएशनने घेतला आहे त्यावरती कठोर प्रतिक्रिया नोंदवावी असं देखील स्पष्ट सूचना पी टी उषा यांना पंतप्रधान कार्यालयाच्या वतीने आणि खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी टी उषा यांच्याशी बोलून दिल्याची माहिती पुढे आलेली आहे. ही सूत्रांची माहिती आहे, त्यामुळे लवकरच आता काय कारवाई होते हे देखील पाहावं लागेल. पण महत्वाचं म्हणजे या संदर्भात जर बघितलं तर विनेशची अपात्रता करण्यामागे काय कारण आहे या या संदर्भात नियम जर बघितला तर आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर नियमानुसार नियमाच्या अन्वये जे जर बघितलं तर युनायटेड वर्ल्ड wrestling आर्टिकल जे अकरा आहे त्यानुसार हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या याच्यामध्ये जे त्या दोन्ही याचं वजन केलं जातं, दोघांचं जर वजन त्या ज्या ज्या गटात ते खेळत आहे त्यामध्ये कमी जास्त आढळलं तर निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई केली जाते, अशा प्रकारचा हा नियम आहे. या नियमाचा आधार घेऊन विनेशवरती कारवाई करण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात निश्चितपणे काय कारवाई केली जाते, कशाबद्दल निश्चित नोंदवलं जाते किंवा भारत सरकार कशामध्ये भूमिका घेते हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असेल. मिलिंद.
प्रशांत, सोशल मीडियातनं एक प्रश्न वारंवार विचारला जातोय, आपण तज्ज्ञांकडनं याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात, पण सोशल मीडियात काही जण हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतायत की शंभर ग्रॅम वजन जास्त भरलं म्हणून डिस्क्वालिफाय करण्यात आलं, पण जर का शंभर ग्रॅम वजन कमी भरलं असतं तरी सुद्धा डिस्क्वालिफाय झाली असती का विनेश?
नाही, महत्वाचं म्हणजे या संदर्भात जो नियम आहे, म्हणजे या नियमाचा उल्लेख मगाशी केला, या संदर्भात आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक असोसिएशनची नियम तयार केलेले आहे, त्या नियमानुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. नियम अकराच्या अन्वये जो नियम सांगतोय की वजन जर जास्त भरलं पन्नास किलो वजनाच्या गटाच्या अंतर्गत तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते, कमी झालं का, कमी असेल तर यावरती कारवाई होऊ शकते का, या संदर्भात कुठलाही उल्लेख या नियमात नाही. पण महत्वाचं म्हणजे या मुद्द्यावरून संपूर्ण विरोधी पक्ष एकवटलेला आहे आणि त्या खास करून काँग्रेसचे नेते रणदीप सिंग सुरजेवाला यांनी आजच्या दिवसाला ब्लॅक डे असं संबोधलेलं आहे. हा एकशे चाळीस कोटी भारतवासियांचा अपमान आहे असं देखील म्हटलं आहे. विनेशच्या विरोधामध्ये त्याच्या विरोधात हे हे षडयंत्र आहे आणि भारतीय कुस्ती महासंघाला बदनाम करण्याकरता हा प्रयत्न आहे असं देखील स्पष्ट स्पष्ट प्रकारचा आरोप करण्यात आलेला आहे.
प्रशांत, आणखीन एक याला याला जोडून आणखीन एक प्रश्न आहे. असं समजतंय आंतरराष्ट्रीय स्तरावरून ज्या बातम्या येतात त्यानुसार विनेश फोगाटला रौप्य पदक सुद्धा मिळणार नाही, सिल्वर मेडल सुद्धा तिला मिळणार नाही. जरी ती क्वालिफाय झाली होती फायनलच्या करता आणि फायनल ती खेळू शकली नाही किंवा तिला डिस्क्वालिफाय ठरवण्यात आलं तर तिला पूर्ण ऑलिम्पिकमधूनच डिस्क्वालिफाय असं म्हटलेलं आहे ऑलिम्पिक कमिटीनं.
बरोबर आहे. हा नियम ज्या नियमाच्या अंतर्गत जर तुम्ही जरी कुस्ती खेळला असेल, तुम्ही जरी जिंकला असेल तर निश्चितपणे तुमच्यावरती कारवाई आणि तुम्हाला एकदा अपात्र ठरवलं याचा अर्थ तुम्ही अपात्र आहे त्या खेळासाठी. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं आता अपात्रतेची कारवाई करतात, जेव्हा कुठलाही खेळाडू खेळायला जातो त्याच्या पूर्वी वजन होत असतं, तेव्हा वजन जर जास्त होतं तेव्हा का का अपात्रतेची कारवाई करण्यात आली? कारण की काल सलग तिने तीन मॅचेस खेळल्या विनेशनी आणि विनेशनी तीन मॅचेस खेळल्यानंतर तिच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षांचा आरोप आहे की हे षडयंत्र आहे. जर तिला तिच्यावरती कारवाई करण्यात येत आहे की तिचं रौप्य पदक देखील तिचं देण्यात येणार नाही, याचा अर्थ असा होतो हा अपमान केला आहे असं देखील विरोधी पक्ष म्हणत आहेत.
ठीक आहे
मिलिंद.
ठीक आहे प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
और अब इनको अयोग्य घोषित कर दिया तो कम से कम ये तो बनता ही है कि तीन फाइट जो हुई उस समय उनका वेट सही था तो वो पदक तो बनता ही है।
सही है।
और अब जो इनको अयोग्य घोषित किया गया है इसके लिए हमें बहुत दुख है और इसके विषय में तो चाहूँगा कि फेडरेशन भी संज्ञान ले।
सरकार से क्या उम्मीद करते हैं?
सरकार से उम्मीद यही है कि जिन्होंने जो फाइट जीती है कम से कम उसका तो श्रेय जाता ही है विनेश को।
कहने के लिए कुछ बचा नहीं मेरे पास। जो आस थी सारे देश की थी तो गोल्ड मेडल पर, और नज़दीक जाके वो तो डिस्क्वालीफाई कर दी। मैं मैं तो माँ बाप में मेरे को तो दुख है, लेकिन सारे हिंदुस्तान को इस चीज़ का बड़ा दुख है जिसने पूरी आस उम्मीद थी जो गोल्ड मेडल किया और वो नज़दीक जा कर के जो ये हो गया तो सारे देश को दुख है चीज़।
ऐसा कोई रूल है जो सौ ग्राम वजन बढ़ने से?
देखिए जो मेरे को पता लगा बजरंग और संगीता से बात हुई थी तो डेढ़ सौ ग्राम वजन फालतू था, वो वजन नहीं आया ना, तो इस, इस वजह डिस्क्वालीफाई कर दी वो।
त्यामुळे महावीर सिंग फोगाट ज्यांनी आपल्या तीनही मुलींना कुस्तीमध्ये घातलं आणि त्यांनी असं म्हटलं आहे की मला तर दुःख आहेच पण सगळ्या देशाला दुःख आहे, सगळा देश विनेशच्या पाठीशी उभा आहे आणि क केवळ एका छोट्याशा तांत्रिक नियमाचा आधार घेऊन विनेशला जर का यातून बाजूला करण्यात आला असेल किंवा तिला अपात्र ठरवण्यात आला असेल तर त्याचं दुःख निश्चित आहे. पण काही हरकत नाही, आम्ही पुन्हा एकदा तयारी करू, चार वर्ष आणखीन कठोर मेहनत करू आणि विनेश त्यावेळेला निश्चित सुवर्णपदक जिंकेल. आम्ही पुन्हा पूर्ण ताकदीनं पूर्ण मेहनतीनं मैदानात उतरू असं महावीर सिंग फोगाट यांनी म्हटलंय.